नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं स्टडी हब या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जलसंपदा विभागाअंतर्गत गट ब अराजपत्रित व गट क अंतर्गत विविध पदांची पदभरतीची जाहिरात ही काही दिवसांपूर्वीच आलेली होती. यानुसार आता परीक्षेचं वेळापत्रक हे नुकतंच प्रसिद्ध झालेलं आहे. तर हे वेळापत्रक कशा पद्धतीने आहे, कोणत्या शिफ्टमध्ये तुमची एक्झाम आहे, या संदर्भात माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर पहा, पहिली आपली एक्झाम ही 27 डिसेंबरपासून सुरुवात होणार आहे. पहिल्या शिफ्टमध्ये म्हणजे 9 ते 10 11मध्ये प्रयोगशाळा सहाय्यकची परीक्षा राहणार आहे. त्यानंतर त्याच तारखेत दुपारच्या शिफ्टमध्ये सहाय्यक आरेखक, निम्नश्रेणी लघुलेखक तसेच वरिष्ठ वैज्ञानिक सहाय्यकाची परीक्षा आहे. संध्याकाळच्या शिफ्टमध्ये म्हणजे 5 ते 7मध्ये सहाय्यक भांडारपालची परीक्षा राहणार आहे. यानंतर 29 डिसेंबर रोजी पहिल्या शिफ्टमध्ये 9 ते 11मध्ये स्थापत्य अभियांत्रिक सहाय्यक, दुपारच्या शिफ्टमध्ये स्थापत्य अभियांत्रिक सहाय्यक, भूवैज्ञानिक सहाय्यक आणि आरेखकची परीक्षा आहे. संध्याकाळच्या शिफ्टमध्ये स्थापत्य अभियांत्रिक सहाय्यक आणि कनिष्ठ वैज्ञानिक सहाय्यकाची परीक्षा आहे. त्यानंतर 31 डिसेंबरला पहा मित्रांनो, पहिल्या शिफ्टमध्ये स्थापत्य अभियांत्रिक सहाय्यक आणि अनुरेखकची परीक्षा राहणार आहे. दुपारच्या शिफ्टमध्ये दप्तर कारकून, मोजणीदार किंवा कालवा निरीक्षक तसेच कनिष्ठ सर्वेक्षण सहाय्यक या पदाची परीक्षा आहे. अशा पद्धतीने 31 डिसेंबरपासून मित्रांनो 2 जानेवारीपर्यंत दप्तर कारकून, मोजणीदार, कालवा निरीक्षक या पदाची परीक्षा राहणार आहे. तर 2 जानेवारीपर्यंत आपली परीक्षा चालणार आहेत मित्रांनो वेगवेगळ्या शिफ्टमध्ये. तर अशा पद्धतीने हे टाईमटेबल त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. मित्रांनो, यांचे हॉल तिकीट तुम्हाला लवकरच मिळतील, त्या संदर्भात काही इथे सूचना दिलेल्या नाही आहे. जसे अपडेट येतील त्या पद्धतीने तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती अपलोड करून माहिती देण्यात येईल. त्यामुळे टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन व्हा. त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. मित्रांनो, ही जर माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत अवश्य शेअर करा. भेटूया पुढील इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.